चला सुजाता मॅडम बोला.
नमस्कार सर्वांना. तसंच आपल्या आदरणीय मार्गदर्शक सौ डॉक्टर मंगल धेंड मॅडम यांनाही नमस्कार. आणि आज आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय की डिसेंबर 2024 पासून या आपल्या साधकांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये काय बदल झालेले आहेत. आपल्या vihangam प्लॅटफॉर्मला जोडल्यानंतर या साधकांनी आपल्या जे काही अनेक मार्गदर्शक क्लासेस, कोर्सेस आणि इतर कार्यक्रम जे आपल्या vihangam प्लॅटफॉर्मवर होतात त्याचा या साधकांनी नक्की काय उपयोग करून घेतला, आपल्या जीवनामध्ये काय बदल करून घेतला, याविषयी आजचा आपला कार्यक्रम आहे. तर मी प्रथम स्वतःची ओळख करून देते. मी सौ सुजाता नंद कदम, सातारा, आणि माझं शिक्षण MA झालेलं आहे. तसंच मी लायब्ररी सायन्समध्ये पण माझी मास्टरी आहे.
कुठला विषय एमएचा तुमचा? एमएचा कुठला विषय?
मराठी.
हा हा.
मराठी. आणि लायब्ररी सायन्समध्ये पण माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तर मी
एमलिब झालेला. हा.
हा MLib झालेला आहे. आणि मी 14 एक वर्ष पुस्तकांच्या सेवेमध्येच, लायब्ररीमध्येच मी काम केलेलं आहे.
छान.
त्यामुळे मला पुस्तकाविषयी अतिशय प्रेम आहे. तर आता आपल्याला डिसेंबर पासूनचा आढावा घ्यायचा. यापूर्वीचे पण खूप छान बदल झालेले आहेतच, परंतु डिसेंबर पासून पण आपल्याला सुंदर सुंदर उपक्रम मिळालेले आहेत. पहिलं म्हणजे मला आपल्या या प्लॅटफॉर्मवर खूप छान संधी मिळाली डिसेंबरमध्ये की श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ वाचनासाठी मला मॅडमनी संधी दिली. त्यानंतर ब्रह्मांड पुराण या एका पुराणाचं वाचन करण्याची पण मला छान संधी मिळाली. आणि तिसरं पुस्तक म्हणजे जे नुकतंच संपलेलं आहे, श्री स्वामी दत्तावधूतांचं या सिद्धयोगी यांच्या सहवासात जे अनुभव आहेत त्याविषयीचे जे पुस्तक आहे ते पण वाचण्याची मला खूप छान संधी मिळाली. तर हे वाचन आध्यात्मिक वाचन होतं, परंतु त्या आध्यात्मिक पुस्तकांमध्ये सुद्धा खूप गूढ अर्थ होते की जे आजच्या पिढीला सुद्धा, आजच्या सर्वांनाच ते फॉलो करण्यासाठी खूप आवश्यक आहेत. तर पहिलं म्हणजे आपल्या vihangam चं जे ब्रीद वाक्य आहे ना, ते वाक्यच मला खूप आवडलं आणि त्या वाक्यापासूनच मी या आपल्या ग्रुपकडे जास्त आकृष्ट झाले की ecstasy for body, mind and soul and spirit, म्हणजे या सर्व स्तरांतून आपल्याला तादात्म्यता मिळणार हीच एक खूप भव्य दिव्य गोष्ट आहे. कारण यापूर्वी आपण soul level, body level, mind लेवलवरती बरेच गोष्टी लिहिलेल्या, वाचलेल्या, ऐकलेल्या आहेत, पण स्पिरिट लेवलला सुद्धा तादात्म्यता मिळू शकते आणि एवढं नॉलेज आपल्या या मार्गदर्शकांचं आहे. इथूनच या मॅडमनी आपल्याला खेचून घेतलेलं आहे की खूप वेगळ्या प्रकारचं ज्ञान सायंटिफिक आणि आध्यात्मिक या दोन्हीही प्रकारचं मिळणार, म्हणून मी या ग्रुपला जॉईन झाले. आणि नंतर जे वेगवेगळ्या कार्यक्रमातून मला जी भावलेली त्यांची वाक्य आहेत थोडीफार, ती मी लिहिलेली आहेत.
Match the frequency and energy and that becomes the reality. जर तुम्ही एखाद्या फ्रिक्वेन्सीला आणि एनर्जीला जी तुम्हाला हवी आहे त्याच्याशी जर मॅच झाला तर तीच रियालिटी बनू शकते. Everything is energy. सर्व काही ऊर्जा आहे, सर्व काही ऊर्जा सायन्स आहे आणि सर्व काही एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन वरतीच चालते. या पलीकडे संपूर्ण विश्वामध्ये काहीच नाही. त्यानंतर तुमचा पहिला जो आपल्या सर्वांच्या मनात पेरलेला बीजांकुर केलेला विचार जो काय आहे, त्यांनी जो शिकवलेला की विचारांचे सामर्थ्य, हीच पहिली पायरी मुख्य आहे विचारांचे सामर्थ्याचे, की विचार जर बदलले तरच सर्व काही होऊ शकतं. कारण इथंच माणूस अडकतो, इथंच पहिली स्टेप सर्वजण फार पटकन पुढे जात नाहीत आणि हे जर बदललं तर तुम्ही फास्ट सर्वजण प्रगती करणार आहात. कारण एक विचार एका सेकंदात 7 वेळा पृथ्वीवरून फिरून येतो आणि आपल्या जे काही आपण विचार करतो त्या सर्व विचारांचं आकाशिक रेकॉर्ड बनत असतं आणि ते आकाशात राहतं, ते संपत नाही. त्यामुळे आपण प्रत्येक घडीला जो काही चांगला वाईट विचार करतो तो कितीही विचारपूर्वक केला पाहिजे, हे आपल्या मनात बिंबतं. तसंच पिरॅमिड हा आपला मॅडमनी शास्त्रशुद्ध त्याचं बांधकाम केलेलं आहे आणि त्याच्यावरती खूप हे करून अभ्यास करून तो खूप सुंदररित्या बांधलेला आहे आणि त्याची खूप एनर्जी आहे. आम्ही वेळोवेळी जाऊन पिरॅमिडला जाऊन तेथे ध्यानधारणा करून तेथील ऊर्जेचा अनुभव घेत असतो. तर ही पण एनर्जी आम्ही घेतलेली आहे. त्यानंतर ग्रुप डायनॅमिक्स, म्हणजे 2-2.25 वर्ष आम्ही या ग्रुपमध्ये आहोत, पण या ग्रुपला मॅडमनी एवढी एनर्जी दिली आहे सर्वच ज्ञानाच्या माध्यमातून आणि त्या ग्रुपची एनर्जी एवढी वाढली आहे की त्या ग्रुपमध्ये सतत राहिल्यामुळं त्या ग्रुपचे गुणोत्तर सतत वाढतच राहिलेलं आहे. त्यामुळे या ग्रुपची पण खूप एनर्जी आहे आणि सतत ग्रुपवरती चांगले नवीन ज्ञानाचे मेसेज टाकल्यामुळं सर्व ग्रुपची आणि संपूर्ण आपल्या अभोवताल सभोवतालच्या लोकांची सामूहिक चेतना ही खूप चांगली चेतना पेरली जाते आणि ही सामूहिक भावना, सामूहिक चेतना जागृत केली जात आहे. तर मला हे सांगायचं होतं की माझं वाचनही मॅडमनी संधी दिल्यामुळे या प्लॅटफॉर्मवर खूप सुंदर झालेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथामध्ये प्रथम सर्वांनीच ऐकलं की संकल्प शक्ती, हे जे शिवसर्वोदय शास्त्रामध्ये मॅडम आपल्याला खूप तळमळीने शिकवतात की संकल्प शक्ती, प्रतिपदेचं प्रतिपदा पालन वगैरे सर्व गोष्टी बारकाव्याने जर शिकवत असतात, ती पहिलीच आपल्याला गोष्ट तिथे शिकायला मिळाली. आणि 2498 आणि इतर न्यूमरोलॉजिकल अंकांचं महत्व कळालं. स्पंदन लहरी ज्यावरतीच आता सर्व विश्व काम करत आहे. सर्व ठिकाणी जर पाहिलं आपण तर या स्पंदन लहरी या शास्त्रावरती, या ऊर्जेवरतीच सगळीकडे कोर्सेस चालू आहेत आणि त्यानुसार संपूर्ण हे जग चाललेलं आहे. तर स्पंदन लहरी या ग्रंथामध्ये त्याचं किती महत्व आहे आणि त्या काळी सुद्धा अनेक योगी मुनींनी, सिद्ध महात्म्यांनी आणि प्रत्यक्ष श्री श्रीपादांनी या स्पंदन लहरीवरतीच काम केलेलं आहे की जे दैवी अवतार होते. मुक्तीचे पण प्रकार आपण पाहिले, त्याच्यामध्ये प्रकाशशक्ती आणि प्रेमशक्ती ही किती महत्वाची आहे हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये ज्ञान मिळालेलं आहे. ब्रह्मांड पुराणामध्ये आपण जे आपले पराक्रमी जे परशुराम आहेत त्यांचं चरित्र पाहिलं. तसेच दैवी शक्तीची दैवी ऊर्जा त्रिपुर सुंदरी श्री महादेवीचे संपूर्ण आपण युद्ध चरित्र पाहिलं आणि तसेच शिवशक्तींचं शिवशंकर शंभूंचं ओमकाराचं महत्व आपल्याला त्याच्यात ऐकायला मिळालं. तसंच तिसरा ग्रंथ म्हणजे श्री स्वामी दत्तावधूतांचं, त्याच्यामध्ये तर आपल्याला प्रचंड ज्ञान मिळाले. ध्यानाचं महत्व जागोजागी जागोजागी कळलेले आहे. तसंच त्याच्या किती अवस्था असतात ध्यानाच्या आणि स्तोत्र पठण, मंत्र जप, पूजा अर्चा याही पेक्षा ध्यान आणि मनोलय ध्यान हे खूप महत्वाचं आहे. तसेच हृदयाचे 6 गुण आपण वाढवणं गरजेचं आहे. हृदयाची शक्ती, प्रेमशक्ती ज्या वेळेला वाढेल त्यावेळेलाच आपले प्रारब्ध नष्ट होतात आणि प्रारब्ध नष्ट झाल्यामुळं आपण जे काही करतो त्याला गती मिळते. असे अनेक प्रकारचं आणि या पुस्तकाच्या वाचनातून, त्या पुस्तकाच्या शक्तीमधून सर्व साधकांनी दिलेले अभिप्राय शेअरिंग जे होतं ते पण आपण पाहिले. तर
मॅडम, तुम्ही काय बदल केले, तुम्हाला काय फायदे झाले ते सांगा ना जरा.
हा, आता हो, त्याच्याकडेच येते मी आता. तर मी प्रथम काय केलं या विहंगमला जोडल्यापासून की मला हे ध्यानाचं महत्व समजलं. ध्यानाचं महत्व समजल्यानंतर मी प्रथम पहाटे जे उठत नव्हते ते पहाटे उठायला लागले. पहाटे उठून सगळे कार्यक्रम अटेंड केले आणि कार्यक्रमामधून तर नॉलेज मिळतच, पण ते पहाटेच्या ब्रह्म वेळेचे सुद्धा आपल्याला सर्वांना त्याची ताकद मिळते. कारण त्या ब्रह्म वेळ जी आहे त्या वेळेला सर्वच संत मुनी महात्मे, योगी महात्मे असतात, सर्व ध्यान करत असतात आणि त्यांची एनर्जी त्या वेळेस सकाळच्या वेळेमध्ये अतिशय प्रचंड प्रमाणात असते आणि त्या लहरी सुद्धा आपल्याला मिळतात. त्यामुळं ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान करावं हे जसं मी करायला लागले तसं मी आपोआप मी उठत गेले. म्हणजे मला आता बरोबर अलार्म न लावता 3:25 ला आपोआप जाग येते. म्हणजे मला अलार्म सुद्धा लावावा लागत नाही आणि उठल्यानंतर मी लगेच आवरून ध्यानाला बसते आणि ध्यानाची अवस्था माझी खूप खोलवर गेली आहे. त्यानंतर मी जवळजवळ 1 तास माझं मौन ध्यान स्वतःचं वैयक्तिक करते आणि त्यावेळेला मला इतकं आनंददायक आतून फील होतं की माझी ध्यानाची खोली आता खूप वाढलेली आहे. तसंच त्यावेळेला दिवसभर सुद्धा त्यामुळे सकाळी ध्यानामुळं दिवसभर सुद्धा खूप फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर ग्रुप ध्यान आपण 4:30 करतोच आहे, तर ते मी पहिलं माझ्या स्वतःचं ध्यान वाढवलेलं आहे. तसंच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ध्यान, दान आणि ज्ञान या 3 प्रकारांवरती फोकस केला आहे. की दान सुद्धा मी मला जसं जमेल तसं मी दिलेलं आहे. पिरॅमिडला काही दान दिलेलं आहे, देणगी दिलेली आहे.
दानामुळे काय फायदे झाले ते सांगा जरा.
आणि
ध्यानामुळे काय दानामुळे काय फायदे झाले?
हा, तर तर एका महिन्यामध्ये मी
ऑब्झर्व केले का? ऑब्झर्व केले का?
हा ऑब्झर्व केले. एका महिन्यामध्ये मी पिरामिडला हे आपल्या नवरात्रामध्ये दान दिलं. बरोबर त्याच्या दुसऱ्या दिवशी जे माझं बऱ्याच दिवसांचं काम राहिलं होतं, आपण सर्व बघतोय महिलांना मिळणारा बहिणी लाडकी बहीण योजनेचं काम माझं दुसऱ्या दिवशी पैसे अकाउंटला जमा झाले. की ते अकाउंटच माझं कुठे आहे मलाच सापडत नव्हतं, मला माहिती नव्हतं माझं काम होणार आहे की नाही, परंतु मी अंदाजे फॉर्म भरून टाकला होता, परंतु ती बँकच सापडत नव्हती, सीड बँक कळत नव्हती. पर आज मी दान दिलं आणि दुसऱ्या दिवशी अकाउंटला पैसे जमा झाल्याचा मेसेज आला आणि त्यानंतर आम्ही बँक शोधत बसलो ती कुठं आहे ती. म्हणजे हा लगेच इन्स्टंट आलेला अनुभव आहे. आणि त्यानंतर बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी घडत गेलेल्या आहेत. आणि याच दरम्यान
7 दिवसाच्या आत रिझल्ट येतो. 7.
हो, मला लगेच दुसऱ्याच दिवशी.
आणि नंतरही तुम्ही दान दिले, त्याचे काही ऑब्झर्वेशन केले का नाही?
हो, मी त्यानंतर आता आपला श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ वाचून झाल्यानंतर आणि शिबिर जे मी 5 दिवसाचं अटेंड केलं, त्या शिबिरामध्ये तर पिरामिडचा आणि मॅडमचा सहवास आम्हाला खूप लाभला आणि खूप ज्ञान पण मिळालं. त्याच वेळेला मी दान पण इथे दिलं आणि त्यानंतर आमच्या घरामध्ये पण खूप सुंदर सुंदर बदल झालेले आहेत की जे स्वभावानं अतिशय हेकेखोर असलेल्या व्यक्ती, म्हणजे स्पष्ट सांगायचं तर सर्वांनाच कळावं किंवा काय केल्यामुळं काय होतं हे समजण्यासाठी सांगते की माझ्या मिस्टरांचा स्वभाव खूप हट्टी आणि तापट होता. तर अलीकडच्या काही कालावधीमध्ये आमच्या घरगुती काही कलह झालेले होते, परंतु या सर्व ध्यानाच्या ग्रुपमध्ये आल्यामुळे आणि मी स्वतः ते ध्यान केल्यामुळे माझे विचार बदललेल्यामुळे बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. कारण सोल लेवलला जाऊन विचार करण्याची मला सवय लागली की जरी हे माझे मिस्टर असले,
तुमच्या मनातली अशांतीचं रूप शांतीने घेतलं,
शांतीनं घेतलं आणि सोल लेवलवर जाऊन विचार केल्यामुळं की ही आपल्या आयुष्यात आलेली व्यक्ती ही सोल आहे, मग ती का आलेली आहे, मग तिच्याशी माझे काही कार्मिक अकाउंट शिल्लक आहेत म्हणून हे मला त्रास होत आहेत. मग हे ज्या वेळेला मी ऍक्सेप्ट केलं, ज्या वेळेला मी काही क्षमा प्रार्थना केल्या, ज्या वेळेला काही फॉरगिव्हनेस केला, ग्रॅटिट्यूड केला, ह्या भावना खूप महत्वाच्या आहेत. धन्यवाद जर आपण ज्या व्यक्तींशी आपलं पटत नाही त्या व्यक्तींना जर नेहमी नेहमी धन्यवाद दिले तर त्या खरंच व्यक्ती खूप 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 बदलतात.
छान. लगेच रिझल्ट येतात इन्स्टंट.
म्हणजे मी तर त्याचं प्रत्यक्ष साक्ष आहे की माझ्या मिस्टरांचा स्वभाव खूपच तापट होता. मला ओळखणारे आपल्या ग्रुपमध्ये बरेच जण आहेत, त्या सर्वांना माहित आहे की आमची फॅमिली कशी होती आणि आता मिस्टरांचा स्वभाव किती बदलले. आता ते एकटे सातारला राहतात. मला आणि मुलांना पुण्यात राहायला परवानगी दिली आहे. स्वतः येऊन ते इथं भेटतात. आम्ही सगळेजण तिकडे जातो.
छान.
मुलांना नवीन कपडे घेऊन दिले, ट्रिपला जायला परमिशन दिली. यापूर्वी कधीही ह्या गोष्टी होत नव्हत्या.
खूप
अनेक वर्षांचे हे अशा गोष्टी होत्या की आश्चर्यकारक आहेत. त्यांच्या सभोवतालचे नातेवाईक पण म्हणतात की इतके कसे काय छान बदल झाले. तसेच सोन्याची खरेदी केली आता शिबिरावरून आल्यानंतर.
अरे वा, किती छान.
सोनं घेतलं गेलंय, चांदीचं एक छोटं ताट घेतलं गेलंय. तसेच वेळोवेळी पैशाची पण ते मदत करतात.
हे तुम्ही दान केल्यानंतरचे रिझल्ट नाही आहेत का खरेदी?
मुलीला माझ्या. हा, शिबिरानंतरचेच आहेत ते रिझल्ट.
सोनं चांदीची खरेदी हे दानाचा इफेक्ट आहे मॅडम, लक्षात घ्या.
हो हो हो
कारण तुम्ही ऊर्जा बदलवली ना, तुमची जी रक्कम आहे, तुमची जी ऊर्जा आहे, ती पिरॅमिडलाच तुम्ही परिसरातच दान केलं आणि त्यामुळे ही ऊर्जा एक्सचेंज झाली सोन्या चांदीच्या रूपाने.
हो, बरोबर.
सोनं चांदी म्हणजे ऊर्जाच आहे ती.
ऊर्जा. हा, आणि ते स्वतःहून घेतले, यासाठी मला काही सांगावं लागलं नाही.
खूप छान. हा, आधी कधी व्हायच्या नाहीत या गोष्टी, कारण पूर्वी न झालेल्या गोष्टी vihangam ला जोडल्यानंतर एका महिन्यात त्यामुळेच व्हायला लागतात की हे सगळं सायन्स समजतं तुम्हाला.
या हा, ह्या कुठलीच गोष्ट कुठलीच गोष्ट पूर्वी होत नव्हती. हा हा, ऊर्जा सायन्स बदललं सगळं.
आणि हे घरातले बदल खूप जणांचे झालेत, खूप.
हो, पण त्यामुळे आपण स्टेबल राहतो. आपल्याला मला स्पेस मिळाली माझ्या काही कामांसाठी, जे मला आध्यात्मिक प्रगतीची जी ओढ आहे.
पहिला तर महत्वाचं तुम्ही ध्यान केलं हे सगळ्यात महत्वाचं. दुसरी गोष्ट महत्वाची, तुम्ही ग्रॅटिट्यूड, फॉरगिव्हनेस सगळं केलं.
हो. हं, हं,
आणि तिसरी महत्वाची गोष्ट, दानही दिली. या सगळ्या गोष्टी अमूल्य आहेत.
हं. त्याचबरोबर हे जे मला कार्यक्रम घ्यायची तुम्ही संधी दिली, त्यामार्फत माझ्याकडून ज्ञानाचं पण काम झालं.
ते आहेच. ते ॲडिशनल आध्यात्मिक फायदे जास्त झाले त्यांनी तुम्हाला.
हो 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 मॅडम.
हं.
तर हे असे खूप छान बदल झालेत. माझ्या मुलीला इन्फोसिस या चांगल्या कंपनीमध्ये आत्ता नुकतीच ऑफर लेटर आलेला आहे.
खूप छान.
आता ती पुढच्या महिन्यात जॉईन होईल. तसेच माझ्या मुलाचा व्यवसायही सुद्धा सेटल झाला ह्या महिन्यामध्ये.
छान.
म्हणजे त्याच्या जे काही अपेक्षा होत्या त्याप्रमाणे त्याची सेटलमेंट होत आहे, की जी यापूर्वी म्हणावी अशी त्याच्या मना
मुलांच्यात काय बदल झाले मॅडम? मुलांच्यात काही बदल झाले का?
मुलांमध्ये मुलं तर गुणी आहेतच माझी, पण मुलांमध्ये पण खूप छान बदल.
नाही, पण ह्याच्यामुळे काय बदल झाले? तुम्ही बदलल्यामुळे काही बदल झाले?
पहिली गोष्ट
तुमचे व्हायब्रेशन्स म्हणा. तुमचे व्हायब्रेशन्स.
हा हा, नाही, आता म्हणजे नकार कुठल्या गोष्टीला मला मिळत नाही. सगळ्या गोष्टी समोरून पॉझिटिव्हच येतात, मुलांच्या पण, मिस्टरांच्या पण आणि इतर नातेवाईकांच्या, सगळीकडूनच पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे. जे बोलेल ते सगळं.
शिवसर्वोदयाचा काय फायदा झाला?
शिवसर्वोदयचे तर सर्व आपण म्हणजे दोन भाग झालेत माझे शिकून. मग त्यामुळं मी नाळीचे नियम तर सगळे पाळतेच आहे. त्याशिवाय इतर जे काय तुम्ही शिकवले ते सगळं पाळतोच आहे. त्याच्यामुळं म्हणजे झाले काय, सर्व ज्ञान मी घेत गेले या प्लॅटफॉर्मला, कुठलं असं राहिलेलं नाहीये. त्यामुळं सर्वच प्रकारे सर्वच प्रकारचे बदल होत आहेत.
खूप छान. धन्यवाद सुजाता मॅडम. तुम्ही फार छान सांगितलं आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही कार्यक्रम घेताय ते खूप लोकांना आवडते.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
तुमची खूप स्तुती पण करतायत लोक, हेही महत्वाचं. आणि महत्व हां.
मी संकल्पच असा ठेवला होता की हे ज्ञान सर्व आपल्या ग्रुपला चांगलं समजलं पाहिजे आणि त्यांच्या मनापर्यंत ते रुजलं पाहिजे.
हां, त्यामुळे ते घडलं. ते घडलं. खूप छान. आणि दुसऱ्यांच्यासाठी आपण दुसऱ्यांच्या संकल्पाने इंटेन्शन ठेवून जेव्हा करतो ना, तेव्हा नक्कीच चांगलेच होतात कार्यक्रम.
हा,
त्याला काही बघावंच लागत नाही.
बरोबर.
तर खूप छान. आता तुमचं पुढं काय तुम्ही करणार आहात? मी रेकॉर्डिंग बंद.